सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. वडनेर भैरव हद्दीत टोमॅटोच्या शेतात अवैधरित्या विक्री करण्यासाठी गांजाची लागवड करणाऱ्या इसमावर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकत सुमारे तेरा लाख रुपये किमतीचा दोनशे पंधरा किलो गांजा जप्त केलाय. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी सत्तावीस नोव्हेंबर रोजी वडनेर भैरव पोलीस स्टेशन हद्दीत गांजाची लागवड करणाऱ्या एका संशयित इसमावर कारवाई केली आहे. तपनपाडा दुधखेड शिवारामध्ये काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी तपनपाडा दुधखेड शिवारातील रवींद्र गांगुर्डे यांच्या मालकीच्या शेत गट नंबर त्र्याऐंशी व चौऱ्याऐंशी या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यामध्ये दोनशे पंधरा किलो वजनाची पासष्ट गांजाची झाडे, बारा लाख त्र्याण्णव हजार साठ रुपये किमतीचा अवैध साठा जप्त करण्यात आलाय. रवींद्र गांगुर्डे हा त्याच्या शेतात टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशाने जोपासना करताना आढळून आला. त्याच्याविरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस एन पी डी एस कायदा कलम वीस बावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील आरोपीला गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. रवींद्र गांगुर्डे याच्याविरुद्ध यापूर्वीही वडनेर भैरव पोलीस ठाणे येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. आरोपी हा गांजाच्या झाडांची लागवड करून त्याची विक्री कुठे व कोणास करणार होता याबाबतही आता ग्रामीण पोलिसांकडून सखोल तपास सुरू करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंढे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, आतिश जगताप यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.